इयत्ता सहावी वर्गाचे गणित विषयाचे माहे ऑगस्टचे मासिक नियोजन आज आपण पाहणार आहोत. तर मासिक नियोजनासाठी आवश्यक घटक कोणते आहेत पहा. अनुक्रमांक, दिवस, घटक, उपघटक, पाठ्यांश, घटक उपघटकाशी संबंधित अध्ययन निष्पत्ती, अध्ययन अनुभवाचे स्वरूप, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य. तर या ठिकाणी पहा, दिवस आहे एक, दोन, तीन, चार, पाच आणि या दिवसामध्ये आपल्याला कोणता घटक घ्यायचा आहे? अपूर्णांकावरील क्रिया हा घटक घ्यायचा आहे. अध्ययन निष्पत्ती पहा झिरो सहा एकाहत्तर झिरो तीन. दैनंदिन जीवनातील पैसे, लांबी, तापमान याचा अंतर्भाव असलेल्या परिस्थितीत व्यवहारी अपूर्णांक व दशांश अपूर्णांक वापरतात. उदाहरणार्थ एकशे बारा पॉईंट पाच किमी. त्यानंतर दुसरी अध्ययन निष्पत्ती आहे झिरो सहा एकाहत्तर झिरो चार. दैनंदिन जीवनात अपूर्णांकाची संबंध येणाऱ्या परिस्थितीत साध्या व दशांश अपूर्णांकाचा वापर करतात. तर या ठिकाणी पुढे अध्ययन अनुभवाचे स्वरूप, साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेले आहेत. त्यानंतर पुढच्या आठवड्यात पहा, दिवस आहेत पाच आणि आपल्याला परत अपूर्णांकावरील क्रिया हाच पाठ घ्यायचा आहे आणि या ठिकाणी अध्ययन निष्पत्ती परत तीच आहे पहा, झिरो सहा एकाहत्तर झिरो तीन, झिरो सहा एकाहत्तर झिरो चार. यापुढे अध्ययन अनुभवाचे स्वरूप दिलेले आहे. त्यानंतर साधनतंत्रे, शैक्षणिक साहित्य, गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य दिलेले आहेत. त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला चाचणी क्रमांक एक घ्यायची आहे. त्यानंतर शेवटच्या आठवड्यात आपल्याला पहा परत पाच दिवस दिलेले आहेत आणि या ठिकाणी आपल्याला पाचवा घटक दशांश अपूर्णांक घ्यायचा आहे. अध्ययन निष्पत्ती परत झिरो सहा एकाहत्तर झिरो तीन आणि झिरो सहा एकाहत्तर झिरो चार हीच अध्ययन निष्पत्ती या ठिकाणी पण वापरलेली आहे आणि या अध्ययन निष्पत्तीशी संबंधित या ठिकाणी अध्ययन अनुभवाचे स्वरूप देण्यात आलेले आलेले आहे. पहा, दशांश अपूर्णांकाशी संबंधित दशांश अपूर्णांक संकल्पना दैनंदिन व्यवहाराच्या आधारे स्पष्ट करणे, त्यानंतर बेरीज आणि वजाबाकी करून दाखवणे, त्यानंतर काही शाब्दिक उदाहरणे सुद्धा या ठिकाणी दिलेली आहेत. त्यानंतर साधनतंत्रे, त्याच्याशी संबंधित परत शैक्षणिक साहित्य आणि विद्यार्थ्यांमध्ये प्रतिबिंबित होणारे गाभा घटक, मूल्य आणि कौशल्य या ठिकाणी दिलेले आहेत.